Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 6 ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे शरद पौर्णिमा. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी रात्री 12:34 असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकूण 49 मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्याला उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. उंबरठा हे घराचे प्रवेशद्वार असून तो घरात प्रवेश करणाऱ्या सकारात्मक ऊर्जेला आधार देतो आणि नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यास रोखतो. अनेक घरांमध्ये उंबरठ्याची पूजा केली जाते. या दिवशी उंबरठ्याची पूजा केल्याने घरात लक्ष्मी देवीची कृपा राहते आणि घरामध्ये धन संपत्ती येते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान देखील मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी आपल्या संपूर्ण घराची स्वच्छताही करायची आहे. फरशी साफ करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकून आपल्याला आपल्या घराची फरशीही साफ करून घ्यायची. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारसुद्धा साफ करायचं. याकरता आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने या सर्व जागा ज्या आहेत त्या साफ करून घ्यायच्यात. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. आपल्याला कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या कुंकवापासून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक काढायचं. तसेच उंबरठ्याच्या मधोमधसुद्धा आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन सुद्धा म्हटलं जातं. तसेच माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचं प्रतीकसुद्धा म्हटलं जातं. तसेच उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि जेव्हा असं हे स्वास्तिक आपण उंबरठ्यावर काढतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, तसेच आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचे प्रतीकसुद्धा काढायचे आहे. अष्टलक्ष्मी ही महालक्ष्मीची 8 रूपे असून प्रत्येक रूप समृद्धीच्या आणि कल्याणाच्या विशिष्ट पैलूचे प्रतिनिधित्व करतं. तर आपल्याला काय करायचं, कुंकवामध्ये आपलं करंगुळी शेजारीचं जे बोट असतं ते अनामिका त्याला बुडवायचं आहे आणि आपल्याला उंबरठ्यावर एक रेष ओढायची आणि म्हणायचं आहे आदिलक्ष्मी, दुसरी रेष ओढायची म्हणायचं आहे धनलक्ष्मी, तिसरी रेष ओढायची आहे म्हणायचं आहे धान्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायची म्हणायचे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायची म्हणायचे संतानलक्ष्मी, सहावी रेष ओढायची म्हणायचं वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायचे म्हणायचं विद्यालक्ष्मी, आठवी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे विजयलक्ष्मी. अशा रीतीने आपल्याला अष्टलक्ष्मीची 8 प्रतीकं जी आहेत ती आपल्या उंबरठ्यावर काढून घ्यायची. अशी ही अष्टलक्ष्मीची प्रतीक आपल्या उंबरठ्यावर काढल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आता आपल्याला हळद आणि कुंकू हे अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर जे आपण स्वास्तिक काढलेल्या उंबरठ्यावर त्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा जे आपण स्वास्तिक काढले त्यावर सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. तसेच एक स्वास्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत, कारण स्वयंपाकघरामध्ये साक्षात माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अन्नपूर्णा माता जर आपल्या घरावर प्रसन्न होत असते तर आपल्या घरामध्ये कधीही धन धान्य सुख समृद्धीची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर एक स्वास्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या देवघराच्या पाठीमागे जी भिंत असते तिथे काढायचं. असं हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्यावर सर्व देवांची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर एक स्वास्तिक जे आहे ते आपल्याला तुळशी वृंदावनवर सुद्धा काढायचं आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर अशा रीतीने आपल्याला स्वास्तिक हे काढून घ्यायचं. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. 11 आंब्यांची पानं आपल्याला घ्यायची, त्यांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे. प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला कुंकवाने एक एक स्वास्तिक काढायचे आणि त्यापासून आपल्याला एक तोरण हे तयार करायचं आणि असं हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला लावायचं. जेव्हा आपण असं मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचं तोरण लावतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण साक्षात महादेवाने आंब्याच्या झाडाला वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून किंवा आंब्याच्या पानांपासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. जो पण व्यक्ती घरामध्ये प्रवेश करतो त्याच्यासोबत केवळ सकारात्मकताच प्रवेश करते.
त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला एक मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा, त्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कारण हा दिवा आपण माता लक्ष्मीच्या स्वागताकरता लावत आहेत. आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यावर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी साईड असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला एक प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये मूठभर आपल्याला हरभऱ्याची जी डाळ असते, ज्याला चण्याची डाळ म्हणतात, ती सुद्धा ठेवायची. चण्याच्या डाळीला साक्षात श्री हरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं. त्याचबरोबर त्यावर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. अशी ही चण्याची डाळ आणि गूळ ठेवल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर भरभरून प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये तिचं कायमस्वरूपी वास हे होत असतो. आता संपूर्ण दिवसभर ही हरभऱ्याची डाळ आपल्याला तिथेच ठेवायची आणि संध्याकाळी आपल्याला गाईला ही चण्याची डाळ आणि गूळ खायला द्यायचं. यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवर्जून आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी हे उपाय मानले जातात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायची, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.